नाही खाता खाता. हा हेका बारक्या नाही तेका दिवचा आणि हेका दोघांका या.
ते पेज खाता, गाय पेज खाता.
खाल्यान खाल्यान गो. काय आता तुका?
ए
नाही खाल्यान सगळं अजून आहे बाबा. हम्म? गो
मोरी येत नाही.
संपला.
गोट्यामध्ये भट जेवण हे आमचे एक हे आहे. तर बघा, तुम्हाला वाटत असेल काय हे गप रा ग गप रा. हेमंत गुरुजी, मी समोर येऊ ना, चालेल ना? <laughs> नाही, असं नाही. ते आपली पर प्रत्येक गोष्ट हे पाहिजे, असं नाही काय पण नाही करायचं. हे बघा इथे हां भट जेवायला आहे, गोट्यामध्ये भट जेवण जेवण ब्राह्मण आमचे बघा जेवण घेत आहेत. त्याने बनवलं, त्याने तेच घेत आहेत. आणि आम्ही हा प्रसाद म्हणून सगळ्या सगळे खाणार नंतर, भट जेवण झाल्यानंतर. हे आहे कोकणातली पद्धत, लोकांना माहीत नाही. लोक गेले तर चंद्रावर गेले, मंगळावर गेले काय रे. <laughs> पण ही पद्धत जुनी पद्धत आहे, लोक असं नाही. धूप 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 आहे. ब्राह्मण भोजन म्हणजे ब्राह्मणाने बनवलेलं भोजन, ते लोकांनी बनवलं, ब्राह्मणाने बनवलं आहे, पण तेच खात आहेत. असं ते आमचा ते जेवण गेल्यानंतर आम्ही ते प्रसाद म्हणून घेणार.